कोणाच्या? हा.
नाही, सही नाही केलं, नाव टाकेल.
सह्या बाकी आहे का? तिच्यावर सह्या करून द्या. हा, यांचा फोटो द्या मला पटकन. गोपाळ श्रीकृष्ण गोडे फोटो आहे का?
नाही, त्याचा फोटो नाही आहे.
ठीक आहे, चालेल. गोपाळ श्रीकृष्ण गोडे. त्याच्यानंतर यांचा फोटो, दिलीप देवीदास.
आझाद हिंद संघटना का, आझाद हिंद संघटना का, भारत माता की जय! आझाद हिंद संघटनेचा, आझाद हिंद संघटनेचा, भारत माता की जय! इन्कलाब, इन्कलाब, नेताजी सुभाषचंद्र बोस की जय! भारत माता की जय! मुरदाड शासन प्रशासनाच्या विरोधात आज आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने प्रतिकात्मक ताला ठोको आंदोलन BULDHANA जिल्हा DCF कार्यालयाला केलेले आहे. शासन प्रशासनाने येणाऱ्या 48 तासात दखल घेतली नाही, Maharashtra तल्या प्रत्येक DCF कार्यालयाला ताला ठोको आंदोलन आझाद हिंदच्या माध्यमातून करण्यात येईल. त्वरित रोही रानडुक्कर मारण्याची परवानगी मिळाली पाहिजे. मोडलेल्या शेतकऱ्यांना उठून उभं करण्यासाठी शासनाने अध्यादेश त्वरित पारित करावे. DCF कार्यालयाने त्याचे इम्प्लिमेंटेशन करावं, अन्यथा या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यासाठी आणि ताला ठोकण्यासाठी आझाद हिंद पुढाकार घेईल.